राज देवटे यांना जी मारहाण झालेली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने अमानवीय पद्धतीची ही मारहाण आहे आणि आत्ता मी त्याच्या वडिलांशी बोललो कुटुंबियांशी बोललो त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे छोट्या ह्या लोकांची गँग आहे या, या पोरांच्या गँगमध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज आपू अशा प्रकारची नशा करणाऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि परळीमध्ये हे सगळ्या गोष्टी अतिशय सुलभ पद्धतीने ॲव्हेलेबल होत असल्यामुळं हे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत जर त्या गावातलं जो विवाह होता आणि तिथले काही लोक धावून यांच्यापर्यंत जर जात नव्हते तर शंभर टक्के यांनी शिवराजचा शंभर टक्के फोन केला असता इतक्या बेकार पद्धतीने म्हणजे कत्ती लाकडं त्याच्यानंतर कोयते हो आणा ही जी भाषा आहे तोंडात काहीतरी करण्याची जे शब्द आहे जे आज व्हायरल होत आहेत तर हे एकंदरीत प्रकार पाहता हे शंभर टक्के तरुणाई जी आहे ही तरुणाई नशेच्या आहारी गेलेली तरुणाई आहे आणि याला सर्वस्वी तिथले जे पोलीस दल आहे ते शंभर टक्के जबाबदार आहे कारण तिथं सगळं काही अवेलेबल असल्यामुळं ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे आणि मी याच्यामध्ये विनंती करणार आहे की पोरसे त्या ॲक्सिडेंट प्रकरणामध्ये जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मायनर आरोपी असतानासुद्धा मेजर पकडला गेला तशा पद्धतीच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे या सुद्धा दोन आरोपी हे मायनर आहेत ते मायनर आरोपीसुद्धा याच्यामध्ये मेजर म्हणून पकडले जावेत अशा प्रकारची विनंती आहे आणि या कुटुंबाला सर्वजण आधार देण्यात आलेलो आहो उद्याच्याला डी पी सीची मीटिंग आहे आणि डी पी सीची मीटिंग किंवा जिल्ह्याचा विकास हे सगळं थोडंसं बाजूला सरपवून सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये चर्चा व्हावी अशा प्रकारची लोकप्रतिनिधी म्हणून मी मागणी करणार आहे आहे जे ते जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो या ठिकाणी कलेक्टर असतील किंवा असतील किंवा मग पालकमंत्री असतील हे बदललेले आहेत तरी सुद्धा जिल्ह्यामध्ये जे प्रकरण आहेत ते थांबण्याचं नाव घेत नाहीत कसं बघतात हे माझं मत असं आहे की हे जे गुंडगिरी करणारे लोक आहेत हे सतत सतत आ, अगदी व्हिडिओ काढून व्हायरल करण्यापर्यंत यांची जी मजल जाते मला असं वाटतं अशा प्रकारचे फक्त यांच्यावरती मोका लावून किंवा हे करून हे विषय संपणार नाही कोणताही आरोपी असो कोणताही गुंड असो ज्यांच्या ज्यांच्यावरती सातपेक्षा अधिकचे गुन्हे आहेत असे सगळे बहुतांश आरोपी त्यांच्यावरचे खटले पाहून बहुतांशी बरेच लोक तडीपार केले पाहिजेत काही लोकांच्या बाबतीमध्ये जे गंभीर गुन्हे आहेत त्यांना त्या ठिकाणी मोका लावला पाहिजे अजूनही बऱ्याचशा प्रकरणामध्ये मोका लागण्याची आवश्यकता आहे त्यांना मोके लावले पाहिजे आणि जे, जे लोक गुंडागर्दी करतील अमानवीय पद्धतीने मारहाण करतील यांच्या जनतेच्या देखता पब्लिकली यांच्या धिंड काढल्या पाहिजेत पोलिसांनी आणि म्हणजे इतर लोकांना सुद्धा वचक बसेल की अरे बापरे हे कुणाला तरी मारलं आता हे शिवराज दिवटे जो आहे तो बळच वाचलेला पोरगा आहे नाहीतर वाचला नसता आणि तो अतिशय इनोसंट आहे बारावीला शिकतोय आत्याकडे शिकतोय आणि बा बारावीला असणारा मुलगा इथं आला आहे आणि फक्त जनरलपूरला सप्त्यामध्ये जेवायला गेला सप्त्यामध्ये जेवायला गेला म्हणून तुम्ही जर अशा पद्धतीनं अमक्या अमक्या भांडणात तो तर त्याचा काही संबंध नाही तो लातूरून कालच आला आणि त्याच्यावरती इतक्या जबर पद्धतीने मारहाण तुम्ही करताय बे म्हणजे आणि त्याच्यामुळं माझं मत असं आहे की बीड जिल्ह्यातले जे कोणी गुंडपुंड असतील या गुंडपुंडांच्या धिंड काढल्या पाहिजेत हा त्याला सर्वोत्तम पर्याय ठरेल काही असं म्हटलेलं आहे की आता ठीक आहे ते, ते सुद्धा बोलणार ना कोण नाही बोलणार मनोज दादा इथे आले होते मला वाटतं खासदार साहेब येऊन गेले आता आडसकर साहेब सुद्धा इथं आलेले आहेत अनेक लोकप्रतिनिधी येतील परंतु याचा कायमचा बंदोबस्त होण्याची आवश्यकता आहे कायद्याचा धाक वाटला पाहिजे हे अशा पद्धतीने म्हणजे धाक राहिलेला नाही असं त्याचं चित्र आहे भीती राहिलेली नाही वीस बावीस लोक एका मुलाला तोंडामध्ये रुमाल कोंबून त्या ठिकाणी त्याचं अपहरण करतात वरती डोंगरावरती नेतात आणि अतिशय बेरहमेने त्या ठिकाणी मारहाण करतात हे प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि या प्रकरणाच्या बाबतीमध्ये शेवटपर्यंत आम्ही शिवराज देवटे आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळायला पाहिजे या पद्धतीने आम्ही राहू आणि इथं आल्याच्यानंतर आणखी एक बाब कळाली त्याच्या वडिलांनी आणि त्यांनी सांगितलं की रात्री कोणीतरी दीड वाजता इथं येऊन त्यांचे दरवाजे वाजवत होते आणि कुणाचं तरी नाव कमी करा म्हणून प्रेशर करत होते इतके जर पद्धत खाली गेली असेल तर मला वाटतं हे गंभीर आहे नाही आम्ही कायदा व सुव्यवस्थेचा मी म्हणलं ना अगोदर विकास नको काही नको काय करायचा विकास माणसंच राहिली नाही तर विकासाचं काय करायचं तर अगोदर विकास विकास काही नाही सगळ्यात अगोदर आम्ही जे आहे ते कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सर्व लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले त्या ठिकाणी असतील सर्व पक्षी असतील सगळ्यांच्या देखता या बाबतीमध्ये शिवराज देवटे यांच्या बाबतीमध्ये झालेल्या मारहाणीच्या बाबतीत या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे अंबाजोगाईमध्येच हो एका वकील महिला भगिनीला सुद्धा मला वाटतं इथं मारहाण झाली याच अंबाजोगाईच्या हो दवाखान्याच्या एरियामध्ये मला वाटतं एक खून झाला बाबासाहेब आगेचा खून झाला त्याच्यानंतर एका धाब्यावरती किरकोळ भांडणावरून माजलगाव तालुक्यामध्ये आणखी एक मर्डर झाला शिरसाळ्याला देशमुख नावाच्या एका व्यक्तीचा मर्डर झाला म्हणजे खुनाची आणि ह्या अशा पद्धतीने बेरहमीनं मारणाऱ्यांची बिलकुल मानसिकता बदलायला तयार नाही याच्या बाबतीमध्ये सगळ्यात अगोदर विचार व्हावा अशा प्रकारची मागणी आम्ही उद्या करू